हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो यूट्यूबच्या चॅनल कसं ओपन करायचं आणि त्याच्यामधल्या काय काय सेटिंग असतात आणि त्याचबरोबर सगळ्या सेटिंग ज्या आहेत त्या आपण केलेल्या आहेत आणि होपसो तुम्हीसुद्धा सर्व डे बाय डे तुम्ही करत असाल, जेणेकरून आपल्याला पुन्हा अगदी असं सगळं बर्डन येणार नाही. सो डे बाय डे केल्यानंतर व्यवस्थित आपण रुटीनमध्ये राहतो. होपसो तुम्ही सगळ्या केल्या असतील. त्यामुळे आता आपण पुढचं घेणार आहोत की पुढे आपल्याला काय करायचं आहे. सो कालच्या ज्या व्हिडिओमध्ये जे आपण बघितलं होतं, सो त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पूर्ण व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे, एडिटिंग करून कसा अपलोड करायचा आहे. सो ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. सो व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच्या ज्या काही प्रोसेस आहे सो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो नेहमीप्रमाणे स्क्रीन शेअर होईल आणि त्यानंतर मग आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये काय करायचं आहे. तो जो व्हिडिओ होता तो अनलिस्टेडमध्ये होता, त्याच्यानंतर आपल्याला काय आणि कुठे लिहायचं आहे सो ते सुद्धा आज मी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून आपला जो व्हिडिओ आहे सो तो व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की व्हिडिओ हे पूर्ण अगदी वेळेत आणि कन्सिस्टन्सीमध्ये आले पाहिजेत. सो तुमचे व्हिडिओमध्ये ना तुमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्ही ठेवलं पाहिजे. आता माझासुद्धा टाईम कधी कधी चुकतो, बट मी टाकायचा प्रयत्न करते एक ते तीनच्या मध्ये, कारण की स्कूलचं थोडंसं हे पिरियड असल्यामुळे स्कूलचं पण आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करून कराव्या लागतात. त्यामुळे थोडंसं सगळेजणांना माहिती आहे, सो ते समजून घेतात की एक ते तीनच्या मध्ये मग मी टाकते व्हिडिओ. सो ते आपला एक टायमिंग आपण तुम्ही फिक्स ठरवला ना तर आपल्याला काहीही टेन्शन येणार नाही. सो तुम्हीसुद्धा टायमिंग एक फिक्स करा. शक्यतो मला असं वाटतं की पब्लिक करण्याचा टायमिंग हा एक वाजता ठेवा तुम्ही. तर एक वाजताच्या टायमिंगमध्ये कसं सर्वांचा लंच टाईम असतो आणि सगळेजण मोबाईल पण हातात घेत असतात आणि बरेच जे मोठे मोठे ब्लॉगर आहेत सो ते सुद्धा या वेळेमध्ये टाकतात. आणि जसं ते लोक टाकतात त्यांच्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपला व्हिडिओ जातो ना तेव्हा मग तो रेकमेंड होतो. त्यामुळे आपण हे सुद्धा करू शकतो. सो चलो आता स्क्रीन शेअर होईल आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण व्यवस्थित बघूया की काय काय करायचं ते.
तर आज आपण बघणार आहोत की व्हिडिओ अपलोड झालेला आहे, सो त्याच्या पुढची प्रोसेस काय आहे ते. तुम्ही सर्वांनी वाय टी स्टुडिओ ॲप्स घेतलंच असणार आहे. सो वाय टी स्टुडिओमध्ये आल्यानंतर आपण जेव्हा व्हिडिओ शूट केलेला असतो आणि तो अपलोड केलेला असतो, सो तेव्हा तो व्हिडिओ असा इथे अनलिस्टेडमध्ये आलेला असतो. इथे बघू शकता, इथे मॉनिटायझेशनचं ते जे चिन्ह दिसतंय तर ते क्रॉस आहे आणि तिथे अनलिस्टेडचं ते ऑप्शन आहे. सो कंटेंटमध्ये आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. काल आपण जो व्हिडिओ ठेवला होता सो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथे जे पेन्सिलचं आयकॉन दिसतंय त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे आता माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळे मी मॉनिटायझेशन इथे ऑन करणार आहे. आता तुम्हाला हे ऑप्शन दिसणार नाही कारण की तुमचं चॅनल जे आहे ते नवीन आहे. जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं, तुमचा जो क्रायटेरिया कंप्लीट होतो तेव्हा हे चॅनल येत असतं. सो त्याच्यानंतर इथे प्लेलिस्ट आहे. सो प्लेलिस्ट वगैरे कशी बनवायची त्यानंतरच्या पुढच्या प्रोसेस आहेत ते आपण करणार आहोत नंतर. आणि त्यानंतर इथे आपल्याला डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, म्हणजे तुम्ही जे काही डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे, आता समजा कुकिंगचं असेल तर या कुकिंगची पूर्ण त्याचे काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत किंवा त्याची जी रेसिपी आहे तर ती तुम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये इथे ॲड करू शकता, जेणेकरून ते दिसायला पण असं व्यवस्थित वाटेल आणि बघणारे पण बघतात पण आणि ते रेसिपी पण वाचत असतात. आता त्याच्यानंतर इथे जे आहे ते आहे विजिबिलिटी. सो तिथे आता सध्या अनलिस्टेडमध्ये दिसतोय आणि जेव्हा आपल्याला हा व्हिडिओ पूर्णपणे आता सेट झालेला आहे ते असं वाटते तेव्हा आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे पब्लिकवरती टिक करायचं आहे आणि मग नंतर आपल्याला तिकडून सेव्ह करायचा आहे. सो मला हा व्हिडिओ टाकायचा नाहीये त्यामुळे मी तो अनलिस्टेडच ठेवते. आणि जर आपल्याला शेड्यूल करायचं असेल, सो म्हणजे आज आपण हे केलेलं आहे, व्हिडिओ टाकलेला आहे आणि उद्या जर मला शेड्यूल करायचं असेल, उद्या जर मला तो पब्लिक करायचा असेल तर शेड्यूलमध्ये जायचं, इथे डेट लिहायची आहे, उद्याची डेट आजची डेट लिहायची आणि त्याच्यामध्ये सेट प्रीमियम करायचं असेल तर तुम्ही सेट प्रीमियम करायचं आहे, नसेल तर फक्त डेट आणि टायमिंग टाकून हा पब्लिक नाव करायचा असतो, म्हणजे तो उद्याच्या टायमिंगमध्येच तो पब्लिक होत असतो. आता आपल्याला याच्यावरती थंबनेल कसं हे करायचं आहे, लावायचं आहे, तर इथे पेन्सिलचा आयकॉन दिसतंय, त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर यूट्यूब स्वतः इथे रेकमेंड करतं की एक हे काही असे स्वतः रेकमेंड करतं. तर आपल्याला जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता, नसेल तर आपण जे बनवलेलं हे आहे थंबनेल आहे सो तुम्ही ते घेऊ शकता. सो त्याच्यासाठी इथे कस्टम वरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि मग तुमचे जे काही थंबनेल असतील, सो आता मी जास्त पिक्सल लॅबमध्ये वगैरे बनवत असते आणि त्याच्यानंतर माझे कॅप्चरमध्ये पण असतात इथे बनवलेले. सो आपण जिथे बनवतो तिथून ते घ्यायचं आहे. आता मी याच्यामधलं दाखवते तुम्हाला पिक्सल लॅबमधलं. आता हे मी कालचं आहे माझं, सो असं होतं.
कपाटचं होतं, सो ते घ्यायचं आणि डन करायचं आहे. डन केल्यानंतर ती जी आता रेसिपी आहे त्याच्यावरती हे येतं, पण आपल्याला हे नाही लावायचे, त्या रेसिपी रिगार्डिंग लावायचे, म्हणजे ते जे काही आहे ते, आणि सेव्ह करायचे. इथे सेव्ह केल्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ आहे तर तो पब्लिक होत असतो. आता हा मी शेड्यूलमध्ये टाकलेला, सो शेड्यूलमधून कॅन्सल करायचा आहे आणि मग आपल्याला इथे पब्लिकवरती करायचं आहे. सो पब्लिकवर आल्यावर इथे बघा पब्लिक होतं. आता मी जर हा सेव्ह केला सो माझा व्हिडिओ हा पब्लिक म्हणजे तुमच्यापर्यंत येण्यासाठी तो व्हिडिओ रेडी आहे, परंतु मी अजून त्याच्यामध्ये एडिटिंग केली नाही आहे, व्हॉइस ओव्हर नाही दिलाय, सो त्यामुळे मी नाही पब्लिक करत आहे. सो हे सगळ्या अशा प्रोसेस आहेत आणि तुम्ही या प्रोसेस होप सो तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या असतील. नाही कळलं तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा, जेणेकरून मी तुम्हाला सांगत जाईन. आता हे जे टॅग शॉर्ट मिक्सिंग जे आहेत ना, याचे सुद्धा ना खूप जास्त माहिती आहे, पण ते कसं माझं असं मत आहे की एकाच दिवशी अशा दहा गोष्टी शिकण्यापेक्षा एका दिवशी तुम्ही एकच गोष्ट शिका, जेणेकरून त्या गोष्टी तुम्हाला सारखं सारखं शिकायची गरज नाही लागणार. एका दिवशी एकच टॉपिक कंप्लीट करा. सो मला मी शिकवायला मी असंच तुम्हाला एकाच दिवशी सगळं शिकवलं असतं, पण ते पॉसिबल नाही आहे, तुमच्या लक्षात येणार नाही आहेत या गोष्टी. त्यामुळे भले तुम्ही वेळ घ्या. आता बरेच जण म्हणतायत की ताई आम्ही एक जानेवारीपासून स्टार्ट करणार आहे चॅनल, सो आम्ही आता सध्या शिकतोय की काय करायचंय, कसं करायचंय, प्रोसेस काय आहे ते आम्ही म्हणजे प्रॅक्टिस पण करतोय. सो असं आता समजा एखादं पेड प्रमोशन असेल तर इथे आपण ते येस किंवा नो करायचं आहे. पेड असेल तर येस लावायचं, नाही असेल तर मग नो करायचं आहे. सो याच्या भानगडीत तुम्ही आता सध्या तरी काही पडू नका. हे इथे टॅग लावायचे असतात, ते पण सगळं सगळं सांगणार आहे मी तुम्हाला, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका काही, ते होणारच आहे आपलं नंतर हळूहळू. आणि आता इथून सेव्ह करायचा आहे तो, मी सध्या अनलिस्टेडमध्येच ठेवला आहे तो. त्याच्यानंतर हा मॉनिटायझेशन ऑन झालाय आणि पुन्हा आपल्याकडे यायला तो व्हिडिओ रेडी असतो.
सो I hope so तुम्हाला सगळ्या गोष्टी आणि सगळ्या सेटिंग आता कळलेल्या आहेत आणि उद्यापासून आता कामाला लागायचं आहे तुम्हाला की व्यवस्थित कसं तुम्हाला व्हिडिओच्या सगळ्या सेटिंग करायच्या आहेत, काय काय करायचं आहे ते. आणि उद्याच्या याच्यामध्ये सुद्धा खूप तुम्हाला अगदी अजून महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे. सो प्रॉपर शूट कसं करायचं आहे आपल्याला, किचनमध्ये कसं शूट करायचं आहे आणि बाहेर म्हणजे तुम्ही जे काही घरात बाकीचे इतर जे काही दाखवता किंवा शूट करता सो ते कसं शूट करायचं आहे, सो ते मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे. कारण की बऱ्याच जणांचा मला रिप्लाय आहे की मला कुकिंगचंच करायचं आहे. सो कुकिंगमध्ये आपण जे लेडीज असतो सो ते अगदी मास्टर असतात आणि घरी आपण सगळं असं बनवतच असतो, त्यामुळे ते एक इम्पॉर्टंट आहे की बरेच जण कुकिंगचा विचार करतायत. सो कुकिंगचे व्हिडिओ काढताना आपल्याला कोणता स्टँड लागेल,
सो ते सुद्धा मी सांगेन तुम्हाला. आणि त्याचबरोबर दुसरा कशा प्रकारे आपण कुठे लावू शकतो, आता प्रत्येकाचं जे किचन आहे ते त्यावरती डिपेंड आहे. सो फ्लॅशलाईट वगैरे सगळ्या गोष्टी उद्याच्या आपण सेशनमध्ये ऐकूया. सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.